इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे प्रदर्शन येत्या चोवीस ते तीस जानेवारी या कालावधीत इंद्रधनुजवळील एक्झिबिशन ग्राउंडवर आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता वसंत जोशी, बिझनेस हेड शार्प यांच्या हस्ते व अजित बोहाडे, डी सी पी सोलापूर यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली. रोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. विविध सवलती, योजना आणि लोन उपलब्ध अशा सुविधाही ठेवण्यात आल्या आहेत. या पत्रकार परिषदेला सेडाचे पदाधिकारी भूषण भुतडा, सुयोग कालाणी, गिरीश मुंदडा, यलप्पा भोसले, बसवराज नवले, जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देढिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा उपस्थित होते.
इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यासाठी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की अ, इलेक्ट्रो दोन हजार चोवीस हे चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी जे मल्टीनॅशनल कंपन्या आणि अ, नॅशनल कंपन्या आणि सर्व स्टॉलधारक हे मिळून आपण अ, स्टॉलची उभारणी करतो. साधारणतः दोनशे साठ स्टॉल्स असतील आणि जे धूळविरहित आणि पूर्ण टेंटमध्ये अ, अ, अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे आणि अ, त्या ठिकाणी पूर्ण अ, सगळे ब्रँडेड कंपन्या इथं स्टॉल्स असतील, तर अ, सर्व अ, नागरिक अ, आवर्जून भेट द्यावं ही मी विनंती करतो.
नमस्कार, मी दीपक मुनोत, चेअरमन इलेक्ट्रो दोन हजार चोवीस. सर्व सोलापूरकरांनो, इलेक्ट्रॉनिकमध्ये जे जे नवीन वस्तू या जस्ट आलेल्या आहेत आणि या वर्षात येऊ लागलेले आहेत, अशा दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रॉनिकच्या सर्व नवीन वस्तू आपल्याला दोनशे साठ स्टॉल डोम असलेल्या धूळविरहित अ, स्टॉलमध्ये बघायची सुवर्ण संधी येत्या चोवीस तारखेपासून मिळणार आहेत. सोलापूरकर ह्याची आतुरतेने वाट बघत असतात. सर्व सोलापूरकरांना नम्र विनंती आहे, त्यांनी इलेक्ट्रोला दरवर्षीप्रमाणेच भरभरून प्रतिसाद द्यावा आणि हे एक्झिबिशन सक्सेस करावा. धन्यवाद.
सर, हे कुठं होणार आहे, काय आहे?
ऑफर स्कीम काय असणार?
सर, हा कार्यक्रम कुठं होणार आहे, कोणाच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि या दोन हजार चोवीसला काय नवीन असणार आहे?
हे जोश इलेक्ट्रॉनिक चोवीस तारीख ते तीस तारखेपर्यंत जे स्मार्ट सिटी अंतर्गत जे आपलं एल व्ही मिलच्या बाजूला जे एक्झिबिशन सेंटर आहे मरीआई चौकात, तिथं चोवीस तारखेला ह्याचं ओपनिंग जोशी शार्प हेड आणि पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते होणार आहे.